नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. काल आपण दिलेल्या निवेदनावरनं शिवसाहेबांनी व आमचे आरोग्य खात्याचे पावसकर साहेब या दोघांनी लगेच तुर्तास त्याची दखल घेऊन आज स्वच्छता अभियान राबवले. पूर्ण शहरामध्ये सगळी साफसफाई चालू झालेली आहे आणि अत्यंत युद्ध पातळीवर आणि चांगल्या पद्धतीनं स्वच्छता ही राबवली म्हणजे राबवायला लागलेत. त्याच्याबद्दल नगरपालिकेचे आपले सीओ साहेब असतील किंवा आरोग्य खात्याचे पावसकर साहेब असतील आणि आपली जी ही नगरपालिकेचे कर्मचारी बांधव आहेत, यांचं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.